हॅलो नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण वर्षभर टिकणारं काळं तिखट एकदम परफेक्ट प्रमाणात घरीच बनवणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी लाल मिरची वाळवून एकदम देठं काढून स्वच्छ करून घेतलेली आहे एक पाव. तर एक पावाला आता आपण किती मसाला वापरणार आहोत ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण दगडी फूल घेतलेला आहे दहा ग्रॅम, त्यानंतर स्टार दहा ग्रॅम, त्यानंतर तेजपत्ता दहा ग्रॅम घेतलेला आहे, मिरी दहा ग्रॅम घेतलेली आहे, शहाजिरी दहा ग्रॅम घेतलेली आहे, दालचिनी दहा ग्रॅम, प्रत्येकी दहा ग्रॅम घेतलेला आहे, बडीशेप आणि इथं मी लवंग दहा ग्रॅम आणि सात आठ मी छोटी हिरवी इलायची, परत मग मी शहाजिरी दहा ग्रॅम आणि मोठी इलायची सात ते सहा सात घेतलेली आहे. त्यानंतर मी जा तीळ घेतलेले आहे दहा ग्रॅम आणि जावित्री दहा ग्रॅम आणि सुंठ घेतलेली आहे मी दोन इंचाची. तर इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी अजून काय काय घेते ती. तर आता इथं मी शंभर ग्रॅम धने घेतलेले आहेत वाळवून स्वच्छ करून. त्यानंतर अर्धी वाटी देशी लसूण घेतलेला आहे आपण आणि खोबरं शंभर ग्रॅम घेतलेलं आहे, मीठ अर्धी वाटी म्हणजे पन्नास ग्रॅम आणि इथं तेल शंभर ग्रॅम आणि वाळवून कांदा अर्धी वाटी घेतलेला आहे वाळलेला. त्यानंतर दहा ग्रॅम मोहरी घेतलेली आहे आणि इथं खसखस मी पाच ग्रॅम घेतलेली आहे, कारण खसखस थोडीच भेटली आपल्याला. आणि आता हळकून नाही भेटल्यामुळे आपण हळद पावडर वापरणार आहोत दोन चमचे. तर आता इथं सगळ्यात अगोदर मी धने भाजून घेते चांगले, मध्यम गॅस करून मध्यम गॅस करून गॅसवर धने भाजून घेते. तर इथं आता धने भाजत आल्यानंतर मग आपण थोडंसं वरून तेल टाकून भाजून घेणार आहोत. तेल टाकल्याने खराब होत नाहीत ना, मसाला खराब होत नाही. आता धने भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी इथं सुंठ काढून घेते आणि बाकी सगळे गरम मसाले आहेत ना, कमी गॅस करून मी हलकंसं भाजून घेते, जास्त पण भाजायचं नाही. तर मसाला आपला चांगला मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. खरपूस म्हणजे वास सुटायला लागतो त्यावेळेस मग आपण नंतर खसखस टाकून भाजून घ्यायची. तर चांगलं मस्त असं भाजून झालेलं आहे आणि वरून अजून आपण थोडंसं धनेला जसं तेल लावलं तसं तेल वापरलं तसं आपण या मसाल्याला पण थोडंसं तेल वापरून भाजून घेतोय. आता इथं भाजून एका कढईत मी ताटात काढून ठेवते आणि आपण परत नंतर मग या थंड व्हायला ठेवतोय. त्यानंतर मग मी एका परत गॅसवर थोडंसं म्हणजे वाटीतलं तेल टाकून आपण ह्याच्यात सुंठ तळून घेतोय. तळल्यानंतर मोठी होती सुंठ, बघू शकता तुम्ही इथं. तर आता इथं सुंठ पण झालेली आहे तळून. त्यानंतर मी खोबरं एकदम मस्त असं कमी गॅस करून गुलाबी रंग येईपर्यंत चांगलं तळून घेते खोबरं. तर खोबरं पण तळून झालेलं आहे. आता एका मी प्लेटमध्ये खोबरं काढून घेते मी. मग खोबऱ्याच्या नंतर मग आपण त्या त्याच तेलामध्ये आपण कांदा तळून घेणार आहोत. जसं खोबरं तळलं ना तसाच कांदा पण मस्त असा लाल रंगापर लाल रंग येईपर्यंत कांदा पण आपण तळून घ्यायचा. आता कांदा तळून झालेला आहे. त्यानंतर आपण लसूण हलकासा तळून घ्यायचा, जास्त नाही तळायचा, कारण जास्त तळला तर लसूण कडवट लागतो, म्हणून हलकासा घ्यायचा. आणि लसूण तुम्ही जास्त जर मसाला करीत असाल तर लसूण नाही वापरायचा. आता आपण इथं थोड्या प्रमाणात करीत आहोत म्हणून आपण लसूण वापरतोय. त्यानंतर मी सगळं तेल काढून घेते आणि मिरच्या भाजून घेते. तर मिरच्या भाजून थोड्याशा डाग पडायला लागले की नंतर आपण मग तेल टाकून भाजून घ्यायच्या. तर आता इथं आपण दोन वेळा मिरच्या भाजून घेतोय. पाव किलोच्या अर्धा अर्ध करून, कढई छोटी असल्यामुळे आपण दोनदा मिरच्या भाजून घेतोय. तर आता माझ्या इथं दोन्ही पण मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तर मिरच्या मी अशाच दोन्ही एकत्र करून गरम कढईत कडक एकदम होण्यासाठी तशाच ठेवते. तर मिरच्या आपण तशाच ठेवलेल्या आहेत. आता मी सगळ्यात अगोदर छोट्या भांड्यात मी धणं वाटून घेते. तर धणं वाटून झालेलं आहेत, बघा तुम्ही कशा प्रकारे वाटल्यानंतर मी त्याला चाळून घेते धन्याला. तर इथं बघू शकता धने पण माझे झालेले आहेत. धने झाल्यानंतर आपण जो थंड व्हायला मसाला ठेवला होता गरम, तो पण आपण छोट्याच मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आणि वाटल्यानंतर मग आपण चाळून घ्यायचा तो. तर इथं बघू शकता आपण कशा प्रकारे झालेला आहे. आणि चाळणी मीडियम जी ज्वारीच्या पिठाची चाळणी असते ती चाळणी घ्यायची. तर इथं बघू शकता थोडंसं राहिलेलं होतं ती मी तसंच ठेवून परत एकदा चाळून घेते मी. तर आता इथं मसाला झालेला आहे. तर आता मोठं भांडं घेऊन आपण मोठ्या भांड्यात मिरच्या टाकून घ्यायच्या थोड्या थोड्या करून, एकदम टाकायच्या नाही, एकदम टाकल्या तर मग होणार नाही. तर बघू शकता तुम्ही आता इथं मी मोठ्या भांड्यात मिरच्या वाटून घेते आणि मिरच्या पण त्याच मसाल्यात चाळून घेते मी. तर आता इथं पहिला घाणा माझा झालेला आहे. तर असं मी सगळं मिरच्या वाटून घेते मिक्सरमधून. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी पेस्ट पावडर करून घेतलेली आहे मिरचीची. आणि हा मिरच्या टाक मीठ प्रत्येक वेळेस मीठ थोडं थोडंसं वापरायचं, जे आपण पन्नास ग्रॅम मीठ घेतलेलं आहे ते. तर आता इथं माझे सगळे मिरची पावडर सगळी झालेली आहे आणि थोडंसं बी राहिल्यामुळं मी छोट्या भांड्यात मी मागून परत एकदा वाटून घेते ती. तर आता सगळे मिरच्या झालेल्या आहेत. त्यानंतर मग आपण आपण सगळं परत मग वाटून झाल्यानंतर मग सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे जे आपण मसाले आणि मिरची पावडर जी वाटलेली आहे ती सगळं मिक्स चमच्यानी. आणि नंतर मग आपण अगोदर कांदा तळलेला कांदा वाटून घ्यायचा. तर इथं वाटून घेतलेला आहे मी कांदा आणि बा बारक्या मिक्सरच्या भांड्यातच वाटायचा. त्या कांदा वाटल्यानंतर मी इथं खोबरं खोबरं वाटून घेते. तर खोबरं पण झालेलं आहे. त्यानंतर मग आपण लसूण घेणार आहोत वाटून.
तर ल लसूण वाटताना आपण जे तेल तळलेलं तेल होतं ना ते कढईतलं काढून ठेवलेलं ते टाकून आपण परत एकदा ते फिरवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता लसूण झालेला नाही. परत आपण त्याच्यात लसणात आपण जे कांदा आणि खोबरं तळून घेतलेलं होतं आणि हे तेल हे टाकून मिक्सरमधून चांगली पेस्ट करून घेऊन आपण जी पावडर होती ना मसाल्याची आणि हिरव्या आपलं लाल मिरची पावडर ही ह्याच्यात सगळं मिक्स करून घेणार आहे चमच्याने. तर आता इथं बघू शकता चमच्याने टाईम लागायला लागला म्हणून मी हातानेच करून घेते. तर तुम्ही हाताने अशी चूक करू नका, कारण मिरची मसाल्यामुळे हाताची खूप म्हणजे खूप आग होते हाताची, त्यामुळे तुम्ही चमच्याने किंवा ग्लव्स वापरू शकता तुम्ही. तर इथं बघा सगळं म मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा आपण मिक्सरच्या भांड्यातून ह्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव मसाला होतोय ते. तर इथं बघू शकता एकदम अप्रतिम म्हणजे कलर तर एवढा छान आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.